काकू.
काय रे?
आशीर्वाद द्या तुमचा.
अन कशाला पाहिजे माझा तुला आशीर्वाद?
उद्यापासून माझी परीक्षा चालू होणार आहे.
भया, तुझी परीक्षा चालू होणार आहे म्हणून तू माझा आशीर्वाद घ्यायला आलाईस?
हा.
भया, किती चांगलं वळण म्हणावं पोराला. बाळा ये इकडे, घे माझा आशीर्वाद. चांगला मोठा माणूस हो, आणि मोठा माणूस झालास की या काकूला विसरायचं नाही बर का.
अहो, तुम्हाला विसरण्यावर कसं चालणार काकू?
हा, ध्यानात ठेवायचं.
मोठा माणूस व्हायचं राहू द्या, परीक्षेत पास व्हायला पाहिजे मी.
अरे परीक्षेत तर होशीलच की तू पास. अभ्यास केला असला तर पाचच काय घेऊन बसलाई, तुझा पहिला नंबर येईल.
अभ्यासच तर नाही केला ना.
अरे मग कसा काय पास होणार अभ्यास नाही केला तर? हा, इथं आला मा आशीर्वाद घ्यायला.
आशीर्वादामुळं.
म्हणजे मी आशीर्वाद दिला तर तू पास होशील?
हा.
हा, माझ्या आशीर्वादामुळे एवढी ताकद आहे. अरे मी काय देव बी बा, तुला आशीर्वाद दिल्यावर तू लगेच पास होणार आहे अभ्यास न करता.
तुम्ही देव नाहीये, पण माझी मम्मी म्हणती काय तोंडाच्या बाईच्या कधीच नादाला नाही लागायचं. ती बोललेलं खरं होतं.
काय तुझी मम्मी मला काय तोंडाची म्हणती?
हा.
हाय का आता काय चाबरी बाई आहे बाई, तोंडावरती तर लय गोड बोलती या आणि पाठीमागून मला नाव ठेवती बाई. हा, आणि मला काय तोंडाची म्हणती बाई. येऊ दे आता काय मागायला, बघते तिच्याकडे. चाबरी कुठली.